आज नवरात्रीची सातवी माळ ही देवी कालरात्रीला समर्पित आहे. तिला कालरात्री देवी असं देखील म्हणतात. या दिवशी देवी कालरात्रीचं पूजन केलं जातं, जी भक्तांच्या सर्व संकटांचा आणि भीतीचा नाश करणारी मानली जाते. कालरात्री देवी आणि तिचं महत्त्व म्हणजेच देवीचं स्वरूप नावाप्रमाणेच भयंकर आहे, परंतु ती अकाल मृत्यू हरणारी आणि भक्तांचं रक्षण करणारी शुभंकरी आहे. ती भक्तांना भय, दुःख, अग्नी आणि शत्रूंपासून मुक्त करते. माता पार्वतीने शुंभ निशुंभ दैत्यांचा अत्याचार संपवण्यासाठी स्वतःचा सुवर्णवर्ण त्याग केला, तेव्हा ती कालरात्री या नावाने ओळखली जाऊ लागली. नवरात्रीच्या सातव्या दिवशीच म्हणजे महासप्तमीला कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी कालरात्री देवीची पूजा करणं हे खूप शुभ मानलं जातं. शुंभ निशुंभाचा नाश करण्यासाठी दुर्गा मातेने कालरात्रीचं रूप धारण केलं होतं. कालरात्री देवीचा रंग कृष्ण आहे, म्हणूनच तिला कालरात्री म्हणतात. मातेचं रूप कालिका म्हणजेच काळ्या रंगाचं असून तिचे केस सर्व दिशांना पसरले आहे. कालरात्री मातेला चार हात आणि तीन डोळे आहेत. देवी कालरात्री हे भगवान शिवाचं अर्धनारीश्वर रूप दर्शवते, तर गळ्यात माळ आहे. त्यांच्यापैकी एक नाव शुभंकारी देखील आहे. त्यांच्या डोळ्यातूनही आगीचा वर्षाव होतो. मातेचा वरचा उजवा हात वरमुद्रेत आणि खालचा उजवा हात अभय मुद्रेत आहे. कालरात्रीला तीन डोळे आहेत. या दिवशी देवी कालरात्रीची विशेष पूजा अर्चा केली जाते.